श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. मागच्या भागात आपण गुरुचरित्रातल्या तिसऱ्या अध्यायातला भाग विचारात घेतलेला आहे. आता नामधारक सिद्धांना प्रश्न विचारतायत की मला गुरुचरित्र ऐकण्याची तळमळ मनामध्ये निर्माण झालेली आहे, तेव्हा ते गुरुचरित्र तुम्ही ऐकवा. आणि या ठिकाणी आपण थांबलो होतो. आज तिथून पुढचा थोडा विचार या भागामध्ये आपण करूया. त्यांचा प्रश्न असा आहे, गुरु हे त्रयमूर्ती आहेत असं मी ऐकलंय. ब्रह्मा, विष्णू, महेश हेच गुरु आहेत. का अवतरले मनुष्य योनी? मनुष्य योनीत का अवतार घेतला देवानी? हे मला जरा विस्ताराने सांगा. असा प्रश्न नामधारकांनी केल्याबरोबर सिद्धांनी सांगायला सुरुवात केली. अरे म्हटले, तू फार भाग्यवान आहेस, तुझ्या मनात गुरुचरित्र ऐकण्याची तळमळ निर्माण झालेली आहे. अरे कित्येक वर्ष झाली मी या पृथ्वी तलावर हिंडतोय, परंतु असा कोणीही मला मिळाला नाही की ज्यानं मला गुरुचरित्र सांगा असा प्रश्न केला. कोणाला त्याच्याबद्दल तळमळ वाटत नाही, कोणाला ऐकावं वाटत नाही, परंतु तुला ही इच्छा निर्माण झाली आहे, तू खरोखर भाग्यवान आहेस. कुणीही मला गुरुचरित्राबद्दल विचारलं नाही आणि तू विचारल्यामुळं ते सगळं गुरुचरित्र माझ्या समोर उभं राहिले. मला सुद्धा आता ते गुरुचरित्र तुला सांगावं अशी इच्छा मनामध्ये निर्माण झाली आहे. तू खरोखर भाग्यवान आहेस. तू केवळ भक्त श्री गुरुचा, तू खरोखर श्री गुरूंचा भक्त आहेस, म्हणून तुला ही बुद्धी झालेली आहे. उंचा म्हटलंय म्हणजे ही जी उत्तम बुद्धी जी आहे ती उत्तम बुद्धी गुरुचरित्र ऐकण्याची तुला निर्माण झाली आहे मनामध्ये. तू खरोखर गुरूंचा भक्त आहेस. आणि यामुळे काय होतं, या गुरुचरित्र कथनानं, गुरुचरित्र वाचनानं, गुरुचरित्राच्या ऐकण्यानं चारीही पुरुषार्थ आपल्याला प्राप्त होतात. त्यांनी सांगितलं की धन धान्य प्राप्त होईल, पुत्र पौत्र प्राप्त होतील, हे लोकी अत्यंत सौख्य प्राप्त होईल आणि अंती आपल्याला सद्गती मिळेल.
आता सिद्धांनी अवतार मीमांसा करायला प्रारंभ केला. देवाने अवतार का घेतला? देव अवतार का घेतात? कार्याकारणे अवतार होऊन येती हरिहर, गुरुचरित्रकार वर्णन करतात. भगवान श्री गोपाळकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितलं की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. ज्यावेळी धर्माला ग्लानी येईल, धर्माला ग्लानी येते म्हणजे काय होतं, तर धर्म म्हणजे काय हेच लोकांना कळेन असं होतं. अधर्मालाच लोक धर्म मानू लागतात. त्याकरता पुन्हा धर्माची स्थापना करण्याकरता मी पुन्हा पुन्हा जन्म घेतो. आणि जन्म घेण्याचं कारण सांगतात की परित्राणाय साधूनां विनाशायच दुष्कृतां, जे दुष्ट आहेत, जे दुर्जन आहेत, जे राक्षसी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांचा नाश करणं आणि सज्जन साधू यांचं रक्षण करणं हे माझ्या अवताराचं कार्य आहे. असं म्हटल्याबरोबर नामधारकांनी पुन्हा सिद्धांना प्रश्न केला, त्रैमूर्ती अवतार किंग कारणा, त्रैमूर्ती का अवतार घेतात आणि मनुष्य देह घेऊन का येतात हे मला तुम्ही सांगा. तेव्हा सिद्धांनी सांगितलं की आदिवस्तू म्हणजे निर्गुण निराकार परब्रह्म परमात्मा, ज्याला आपण तत् असं म्हणतो, तो मायेला उत्पन्न करतो. ती जी त्रिगुणात्मिका आहे आणि त्या त्रिगुणात्मिका मायेतून ब्रह्मदेव रजोगुणी, सत्वगुणी महाविष्णू आणि तमोगुणी भगवान शंकर प्रगट होतात. एका वेगळे एकन होती, हे वेगळे वेगळे नाही आहेत, हे एकच आहे. आपल्याला भासतात वेगळे वेगळे, परंतु ते प्रत्यक्षात वेगळे नाही आहेत. दृष्टांत जर घ्यायचा म्हटला तर एकच अभिनेता असतो, परंतु प्रत्येक सिनेमामध्ये तो वेगळा वेगळा रोल करत असतो.
कधी एखाद्या कथेत तो चोर असतो, कधी एका दुसऱ्या सिनेमामध्ये तो इन्स्पेक्टर असतो, एखाद्या सिनेमामध्ये दरोडेखोर असतो, एकात तो वकील असतो, एकात जज असतो. ज्याप्रमाणे कार्य असेल त्याप्रमाणे त्यांचा अवतार असतो. कार्याकारणे अवतार होते, एका वेगळे एक न होते, गुरुचरित्रकार सांगतात. त्रिमूर्तीचे तीन गुण हे त्रिगुणात्मक आहेत आणि भूमीचा भार नष्ट करण्याकरता पुन्हा पुन्हा ते अवतार घेतात. तेव्हा पुन्हा सिद्धांना विचारलं नामधारकांनी की ही जी कथा आहे ही कथा तुम्ही मला थोडी विस्तारानं सांगा. तेव्हा सिद्ध नामधारकांना सांगतात की पूर्वी अंबरीश नावाचे एक ब्राह्मण होते आणि ते द्वादशी व्रत करायचे. द्वादशी व्रत म्हणजे काय? द्वादशी व्रत म्हणजे एकादशीच, आणि एकादशीचं व्रत म्हणजे एकादशीच. आपण जर उपवासाला प्रधान धरलं तर ती एकादशीचं व्रत, आणि जर पारण्याला आपण प्रधान धरलं तर ते द्वादशीचं व्रत. आपल्या धर्मशास्त्राने एकादशीचं व्रत सांगितलंय कसं, तर दशमीला रात्री अन्न ग्रहण करायचं नाही, एकादशीला संपूर्ण दिवसभर अन्न ग्रहण करायचं नाही, आणि द्वादशीला द्वादशी संपायच्या अगोदर पारणं करायचं, याला म्हणायचं द्वादशीचं व्रत. द्वादशी संपायच्या अगोदर एकादशी आपण सोडायची आहे, अन्न ग्रहण करायचं आहे. द्वादशी संपायच्या अगोदर एकादशी सुटली पाहिजे, याला म्हणतात द्वादशीचं व्रत. साधन द्वादशी असं त्याला म्हणतात. आणि असं व्रत कित्येक वर्ष या अंबरीशांनी केलेलं आहे, दृढ चित्ताने केलेलं आहे. संपूर्ण दिवसभर हरिचिंतन करायचं एकादशी दिवशी. एकादशीला रात्री झोपायचं नाही, एकादशीला संपूर्ण रात्रभर जागरण करायचं, हरिचिंतन करायचं सर्व काळी. असं कित्येक वर्ष केल्यानंतर एक दिवस झालं काय, तर दुर्वास ऋषी यांच्याकडे भिक्षेला आले, अंबरीश यांच्याकडे.
अंबरीशाने बघितलं दुर्वासा ऋषी आलेले आहेत. त्यांच्या पायावर पाणी घातलं, पाद्यपूजा केली, बसवलं सिंहासनावर आणि त्यांची प्रार्थना करतायत हे अंबरीशी की लवकर आंघोळ करून या. साधन द्वादशी फक्त एक घटका आहे, म्हणजे सूर्योदयापासून फक्त 24 मिनिटं द्वादशी आहे, त्याच्या आत मला द्वादशी सोडायला पाहिजे. जरा आंघोळ करून तुम्ही लवकर या. प्रार्थना केली. दुर्वास आपल्या हजारो शिष्यांच्या सह स्नानाला निघून गेले. त्या ऋषींच्या करता सगळ्या प्रकारचं अन्न त्या ठिकाणी शिजवलेलं आहे, पंचपक्वान्नाचा बेत केलेला आहे. आणि हे अंबरीशी त्या दुर्वास येण्याची वाट बघतायत. परंतु झालं कसं, द्वादशी संपायला लागली तरी पण ते दुर्वासा आले नाहीत. शेवटी आता द्वादशी संपणार त्याच्या आत यांनी काय केलं, तीर्थ घेतलं आणि आपला उपवास सोडला. कारण संपूर्ण दिवसभर पाणी सुद्धा घेतलेलं नाही एकादशीला, निर्जला एकादशी असते. आत्ताच्या सारखं जेवणापेक्षा उपवासालाच खाणं जास्त असतं, जेवण कमी खरं उपवासाला खाणं जास्त असतं. तसं नाही, तर एकादशीला पाणी सुद्धा प्यायचं नाही. आणि त्यांनी काय केलं, भगवंताचं तीर्थ घेतलं आणि आपला उपवास सोडला. आणि यांनी उपवास सोडला आणि दुर्वासा आले. दुर्वास आले आणि त्यांनी बघितलं की अंबरीशानी आपला उपवास सोडलेला आहे, हे त्यांनी बघितलं तीर्थ घेऊन. आणि त्यांनी त्यांच्या मुखाकडे बघितलं, तू तीर्थ घेऊन उपवास सोडलायस म्हणले, आणि त्यांना इतका राग आला की त्यांनी ताबडतोब शाप दिला, जन्मावेगा अखिल योनीसी, ह्या ज्या नीच योनी आहेत या योनीमध्ये तू जन्म घे, मनुष्य योनीतून. असा शाप दिल्याबरोबर भगवान त्या ठिकाणी प्रगट झाले. भागवतामध्ये ही कथा थोडीशी वेगळी आहे. भागवतातली कथा कशी आहे, तर त्यांनी शाप दिल्याबरोबर तिथं भगवंताचं सुदर्शन चक्र आलं आणि ते सुदर्शन चक्र या दुर्वासांच्या मागं लागलं. दुर्वास पुढं, ते सुदर्शन चक्र मागं. असे दुर्वास त्रैलोक्यामध्ये फिरले, कैलास पर्वतावर गेले, शंकरांची प्रार्थना केली, म्हणले या सुदर्शन चक्रापासून माझं रक्षण करा. ते म्हणले मी रक्षण करू शकत नाही. ते ब्रह्मलोकामध्ये गेले, ब्रह्मदेव म्हणले मी रक्षण करू शकत नाही, ज्यांचं सुदर्शन चक्र आहे त्यांच्याकडे तुम्ही जावा.
तेव्हा ते भगवान विष्णूंच्याकडे आले आणि विष्णूंची प्रार्थना केली, म्हणले चक्र मागं लागले, म्हणले चक्रापासून माझं रक्षण करा. तेव्हा देवाने सांगितले की मग मी भक्त पराधीन आहे, भक्त अधीन आहे. माझ्या भक्ताला जर कोणी त्रास देत असेल तर ते मला सहन होत नाही. भक्ताची लात मी माझ्या छातीवर घेऊ शकेन, परंतु माझ्या भक्ताला जर कोण मारत असेल तर ते मला सहन होत नाही. माझ्या भक्तांचं रक्षण करणं हे माझं पहिलं कार्य आहे. तर ज्याच्यामुळं हे सुदर्शन चक्र मागं लागले त्यांच्या चरणी तुम्ही नतमस्तक व्हा, त्यांच्याकडे जावा, तेच हे सुदर्शन चक्र शांत करू शकतील. म्हणून पुन्हा दुर्वासा अंबरीश यांच्याकडे आले, अंबरीश यांची प्रार्थना केली आणि मग त्या ठिकाणी भगवंत प्रगट झाले. असा कथाभाग भागवतामध्ये आलाय, परंतु यांनी सांगितले गुरुचरित्रकारांनी की त्या ठिकाणी प्रत्यक्ष परमात्मा सुदर्शन चक्रासह उपस्थित झाले, प्रगट झाले आणि त्यांनी दुर्वासाला सांगितलं की म्हणले तुम्ही उगीचच म्हणले माझ्या भक्ताला शाप दिला. म्हटले त्यानं म्हटले फक्त तीर्थ घेऊन त्यांनी उपवास सोडलाय, कारण त्यांचं द्वादशीचं व्रत आहे, ते जेवलेले नाही आहे, तुमच्याकरता अन्न तयार केले आणि तुम्ही ते न बघता तुम्ही यांना शाप दिला. दुर्वासा म्हणले मी शाप पण आता परत घेऊ शकत नाही. दुर्वासांचं महात्म्य वर्णन केलंय गुरुचरित्रकारांनी. दुर्वास काय सामान्य नव्हते, अत्यंत ज्ञानी होते. भगवान दत्तात्रेयांचे ते बंधू आहेत, भगवान शंकरांचे ते अवतार आहेत. त्यांनी ओळखलं की भगवंताचा अवतार या पृथ्वीवर वरचेवर व्हायला पाहिजे. हे अवतार घेऊन आल्याशिवाय, मनुष्ययोनी जन्माला आल्याशिवाय या धर्माची स्थापना या पृथ्वी तलावर होणार नाही. याकरता त्यांनी सांगितलं की मी शाप परत घेऊ शकत नाही. तेव्हा देवाने सांगितलं की मग हा शाप जो आहे हा शाप तुम्ही मला द्या. म्हणून दुर्वासानी काय केलं, तो अंबरीशाला जो शाप दिला होता तो शाप भगवान विष्णूंना दिला. त्यामुळं भगवंतांना अवतार घेणं भाग पडलं. मत्स्य, कूर्म, वराह हे जे अवतार आहेत हे अवतार त्यामुळं झाले. देवाने 10 अवतार घेतले. वामन, परशुराम, राम, कृष्ण हे जे सगळे अवतार आहेत, 10 अवतार आहेत. हे 10 अवतार देवाने घेतले. प्रत्येक वेळेला येऊन दुर्जन लोकांचा नाश देवाने केला, सज्जनांचं रक्षण केलं, प्रत्येक वेळी येऊन धर्माची घडी बसवली.
आता हिने विचारलं की गुरूंचा अवतार कुठून सुरू झाला, गुरु परंपरा कुठून सुरू झाली? हे 10 अवतार तुम्ही मला सांगितले. आता या 10 अवतारापेक्षा हे जे गुरु अवतार आहेत, ही गुरु परंपरा जी आहे, या गुरु परंपरेविषयी तुम्ही मला सांगा. आणि सिद्धांनी नामधारकांना गुरु परंपरा सांगायला सुरुवात केली की गुरूंची परंपरा कुठून सुरुवात झाली. आणि तो जो कथाभाग आहे तो कथाभाग आपल्याला पुढील भागात बघायचा आहे. तर या ठिकाणी माझ्या वाणीला मी विश्राम देतो. पुढचा कथाभाग पुढच्या भागात आपण बघूया. श्री गुरुदेव दत्त. हा जर भाग आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा, कमेंट करा. श्री दत्त भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ माझ्या हातून व्हावेत अशी दत्तचरणी प्रार्थना करून या ठिकाणी मी विश्राम घेतो. श्री गुरुदेव दत्त.